तर नमस्कार मित्रांनो, मी Rahul Khandare Rahul tech Mitra YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत आपल्या नावावर किती सिम कार्ड चालू आहेत आणि ते कोणते चालू आहेत आणि कोणती बंद पडली आहेत. तर त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये सर्च करायचं आहे संचार साथी हे ॲप्लिकेशन. त्यानंतर डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड होईपर्यंत वाट बघा. त्यानंतर डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे. ओपन करून घ्या. असा ॲप्लिकेशनचा लोगो वगैरे दिसेल. त्यानंतर ॲप्लिकेशन सुरू. इथं सर्वप्रथम तुम्हाला तुमची भाषा निवडायची आहे आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं असे चार पाच ऑप्शन दिसत आहेत तुमच्यासमोर. त्यामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरती किती सिम कार्ड वगैरे आहेत ते सगळं बघू शकता. त्यानंतर तुमचा हरवलेला किंवा चोरी झालेला मोबाईलसुद्धा ब्लॉक करू शकता आणि अजून त्यामध्ये तुमच्या मोबाईल हँडसे हँडसेटची वैधतासुद्धा जाणून घेऊ शकता. त्यानंतर अवलेशन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. तसेच नोंदणी आवश्यक आहे, ते तुम्हाला नोंदणी करण्यासाठी सांगत आहे, तर त्यामध्ये पुढे जा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नोंदणी करून घ्यायची आहे. अशी फोनची प परमिशन मागत आहे, फोनची एस एम एसद्वारे परमिशन द्यायची आहे. अलाव अलाव या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं पहिलं नाव आणि आडनाव इथं फिल करायचं आहे आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा तुमच्यासमोर एक मेसेज पाठवा यासाठी ऑप्शन येईल. तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरून मेसेज त्यांना पाठवायचा आहे. थोडा वेळ वाट बघायची आहे. मेसेज सेंड होतोय आणि डायरेक्ट आपल्या पोर्टलवरती सर्व नंबर्स आणि किती नंबर्स आहेत सगळे डिटेल दिसून येईल. ठीक आहे, या बटनावर क्लिक करायचं आहे. यशस्वीरित्या नोंदणीकृत झालं आहे तुमचा मोबाईल नंबर. त्यानंतर असे ऑप्शन तुमच्यासमोर आहेत.
त्याचनंतर तीन नंबरचं ऑप्शन तुमच्या नावाने मोबाईल कनेक्शन जाणून घ्या या बटनावर क्लिक करा. त्यानंतर असे तुमच्या तुमचे जेवढे मोबाईल नंबर्स आहेत अगोदर जे तुम्ही घेतलेले आहेत त्याची लिस्ट येईल आणि तुम्हाला कोणता निवडायचा आहे कोणता नाही, तुम्हाला जो चालू ठेवायचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तो नोंदणीकृत आहे आणि तुम्हाला एखादा बंद करायचा आहे त्यावरती सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर असे तुमच्याकडे तीन ऑप्शन येतील. एक मिनिट दाखवतो सिलेक्ट करून मी. हा माझा नंबर नाही, आवश्यक आहे आणि आवश्यक नाही असे तीन पर्याय तुमच्यासमोर दिसतील. तो जो तुमचा योग्य नंबर आहे किंवा नसेल त्यानुसार तुम्ही प्रोसेस करा. आता मी केलेला आहे, माझा हा नंबर आवश्यक नाही आहे म्हणून आवश्यक नाही करायचं आणि सबमिट करा या बटनावर क्लिक करा. तसेच जेवढे असतील तेवढे डिलीट किंवा तुम्ही ब्लॉक करू शकता नंबर्स तुमचे हरवलेले असतील. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर रिपोर्टिंगची पुष्टी करा या बटनावर असा पॉपअप येत आहे तुमच्यासमोर आणि त्यानंतर पुष्टी करा या बटनावर क्लिक करायचं आहे. अशी परमिशन द्यायची आहे. तुम्ही जेवढे नंबर सिलेक्ट केलेत अशी लिस्ट येईल तुमच्यासमोर, निवड केलेल्या रिपोर्टची माहिती. त्यानंतर तुमचे जे नंबर्स तुम्ही निवड केलेले आहेत ते नंबर्स तुमच्या लिस्टमधून बंद होतील. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, खूप उपयोगी आहे प्रत्येकासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा आणि अशाच नवीन नवीन योजना किंवा माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.